आतू, तू थांबणार आहे का ग आतू?
नाही ग गारू बेटा, मी थांबली असती, पण दीदीचे पेपर आहेत ना आता. 21 तारखेपासून दीदीचे पेपर सुरू होणार आहे, म्हणून मला जावं लागते.
अच्छा, दीदीची एक्झाम आहेत हो ना? आतू, दीदीला माझ्याकडून बेस्ट ऑफ लक बोलून देशील.
<laughs> हो बेटा. गारू, <coughs> मी तर सांगेलच ती दीदीला, पण तू पण कधी कधी फोन करून सांगत जा ना तिला. हं? तू पण फोन करत जा आम्हाला. तुला कधी आठवण नाही येत का आत्याची, दीदीची? कधीच आठवण नाही येत? तू तर कधीच फोन नाही करत आम्हाला.
आतू, तू पण तर करत नाही का आम्हाला?
<laughs> बेटा, मी करत जाऊ का? बरं, आता माझ्या गार्गीला मी फोन करत जाईल. मग मी फोन केला म्हणजे तू पण करशील मला. मी जर नाही केला तर तू पण नाही करशील, आहे ना? असं का गारू? कोण म्हणते असं घरात?
माझी मम्मी म्हणते. माझी मम्मी म्हणते, जर आपल्याला कोणी विचारलं तर आपण त्याला विचारायचं, आपल्याला कोणी विचारलं नाही तर आपण त्याला पण कधीच विचारायचं नाही. तू आम्हाला कधीच फोन करत नाही ना तू, म्हणून आम्ही तुला फोन नाही करत. कधी कधी माझ्या पप्पाला आठवण येते तुझी, पण माझी मम्मी नाही करू देत त्यांना फोन. माझी मम्मी म्हणते, तुमची बहीण तर कधीच फोन नाही करत, मग तुम्ही काय नाही करता, अशी माझी मम्मी म्हणते.
पाय, एवढूशा पोरीचे कान भरते. हा, किती बदमाश आहे म्हणजे सांग. म्हणजे स्वतःहून फोन नाही करत. हा, म्हणजे त्याले बोलते, तुमची बहीण मला विचारत नाही, मला फोन करत नाही. आणि तेच तेच संस्कार लेकरावर टाकते. काही वाटते काय खूप झाले? हं? म्हणजे लेकराला तोडते आमच्यापासून. लहान बदमाश आहे का ही श्वेता? हं? लहान बदमाश आहे काय? कोण हे? तिच्या भावजाईला लय आट्टे म्हणतात, तिच्या भावजाईला लय मानपान घेते तिच्या भावजाईकडून. हा, दोन्ही भावजाईला खूप आट्टे म्हणतात. आता तिसरी भावजाई येऊन राहिली, तिला वर कशी आटी दे. आणि हे हिच्या नंदाला किती मान देते. हिच्या नंदाची तर हे बोलतही नाही.
आतू, तू आमच्याकडे कधीच तर येत नाही ग. असं वाटतच नाही तू माझी आत्या आहेस. तू पिंकी दीदीला किती लाड करते पिंकी दीदीचे. हा, तुला पिंकी दीदी आवडते ना माझ्यापेक्षा? असं का करते आतू? ते पण तर तुझी भाची आहे आणि मी पण तुझी भाची आहे. मग तुला पिंकी दीदी आवडते आणि तुला बबिता काकू आवडते, मोठी आई, आणि तुला मोठे बाबा आवडतात, तुला पिंकी ताई दीदी आवडते, सगळे आवडतात तुला. फक्त माझी मम्मी, मी आणि माझे पप्पा आम्ही आवडत नाही ना तू? असा भेदभाव का करते तू?
बापा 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 बापा, श्वेता कमाल आहे व बाई तुई. किती शिकवतो व एवढूशा पोरीले. बापा बापा, लेकराले काय शिकवा आणि काय नाही हेही समजत नाही तुले. हं? काय तर म्हणते मी शिकलेली आहे, चांगल्या घरची आहे, श्रीमंत घरची. हे संस्कार टाकतं का तू लेकराईवर? हे संस्कार टाकतं काय?
<laughs> बेटा गार्गी, बरं, आता माझ्या गार्गीचा खूप लाड करेल मी. हा, आणि गार्गीच्या घरी येत जाईन. गार्गी, तू तुझ्या पप्पाला म्हणत जा की आता सुट्ट्या आहेत ना उन्हाळ्याच्या, आता मला आत्याकडे सोडून दे, हा, आबाजीकडे सोडून द्या, असं पप्पाला म्हणायचं बेटा. हं? मला आता पप्पाला म्हणायचं, पप्पा आपण आत्याला फोन करू, आहे ना? आणि तुला असं वाटतं ना मी पिंकी दीदीचा लाड करते, तर तुला माहित आहे मी असं काहीच नाही. जशी मला पिंकी दीदी आहे ना तशी तू पण आहे. पिंकी दीदी मला रोज फोन करते, तू एखाद्या वेळेस तर करत जा. हं? आहे की नाही? मला दोन्ही पण भाच्या सारख्याच आहे बेटा, असं काहीच नाही. मागं पण मी पिंकी दीदीला फ्रॉक आणला तर तुला पण आणला होता की नाही? जे मी पिंकी दीदीला आणते तुला पण आणते की नाही? खरं सांग. मग असं का म्हणते तू की मी पिंकी दीदीचा लाड करते? असं का म्हणते बेटा? असं काहीच नसते, मी सर्वांचा लाड करते. हा सर, दोन्ही पण माझ्या भाच्या किती गोड आहेत.
काही नाही आतू, तू खोटी बोलते. आबाजी पण पिंकी दीदीचाच लाड करतात, सर्व पिंकी दीदीचाच लाड करतात, माझा लाड कोणीच नाही करत, माहित आहे मला.
<laughs> नाही रे बेटा, आबाजी पिंकी दीदीच्या घरी राहतात की नाही म्हणून पिंकी पिंकी करतात. तू लांब राहते ना बेटा म्हणून. हं? आता तू पण इथे राहायला येऊन राहिली म्हणतात, मग तुझा पण लाड करत जातील.
हो, माझे पप्पा म्हणतात की आपण गावात राहायला येऊ, पण मम्मी नाही म्हणते. मग मम्मी पप्पाचे खूप भांडण होतात.
हो का रे बेटा? सांग, लेकरासमोर भांडतात की लाजा वाटतात का येले? बेटा, मम्मी स्वयंपाक करते की नाही रे बेटा? काय नेहमी बाहेरच जेवता तुम्ही?
नाही, म्हणजे मम्मी स्वयंपाक करते घरी, पण पप्पा जेव्हा बोलतात ना तेव्हाच करते. म्हणजे सकाळी करते मम्मी टिफिन, पण संध्याकाळी करतच नाही. संध्याकाळी मग सकाळचं असलं थोडंसं शिळं तर पप्पा खाऊन घेतात आणि मम्मी आणि मी मग आम्ही काही पण करून घेतो, इडली वगैरे, ढोकळे, अप्पे, नाहीतर मग बाहेर जातो खायला पप्पा आले की.
असं असं आहे तर मग नाही, असं पाहिजे, असं पाहिजे हिले. म्हणून तिले गावात जमत नाही, असा मोकाटपणा करायला भेटत नाही ना मग गावात. बाहेर चरायला पाहिजे म्हशीले.
आतू, पण तू मम्मीला काही सांगू नको बरं याच्यातलं, नाहीतर मम्मी मला ओरडेल.
<laughs> काय सांगू नको बेटा? आ, काय सांगू नको? काहीच तर सांगितलं नाही गार्गीने मला. तू काही टेन्शन नको घेऊ गार्गी, मी काहीच सांगत नाही त्याच्यातलं तुझ्या आईला. अजून सांग, अजून काय म्हणते तुझी आई? काही आमची आठवण गिठवण काढते की नाही?
नाही, अजिबात आठवण काढत नाही आणि नेहमी बोलत राहते मोठ्या आईला, मोठ्या बाबाला, आजोबाला. माहिती आहे, माहिती आहे आतू, माझी मम्मी नाही नाही का आबाजीला नाही का बुडा म्हणते, बुडा. <laughs> आतू, मोठ्या माणसाशी असं बोलत नसतात ना ग?
नाही रे बेटा, असं मोठ्या माणसाशी बोलत नसतं उद्धट सारखं. हां, तू नको लक्ष देत जो बेटा त्याच्यामध्ये. हां, आपल्यापेक्षा मोठं असलं ना त्यांना आदराने सन्मानाने आवाज द्याव. आता आबाजी आहेत की नाही, हां, आबाजीशी स्वतःहून जाऊन बोलायचं. आता पिंकी दिदी पहा बरं आबाजीचं कसं करते, आबाजीचे पाय दाबून देते, आबाजीला पाणी देते, चहा आणून देते. तसं तू पण आबाजीची नात आहे, तू पण आबाजीजवळ जायचं, स्वतःहून बोलायचं. हां.
<laughs> हो आतू, आतू तू मला खूप आवडली आता.
हो, मी आवडली तुला? <laughs> गुणाची ग माझी भाची. बापरे, किती नालायक बाई आहे ही. माझ्या पोरीला काही काही विचारून राहिली माझ्या घरातलं. गार्गी, ए गार्गी.
हा मम्मी, मम्मी, मी काही नाही केलं. मी आतूला काहीच नाही सांगितलं मम्मी. शपथ शपथ मम्मी, विचारून घे तू आतूला, मी काहीच नाही सांगितलं.
माहिती आहे मला सगळं काय आहे आणि काय नाही तर. तुला कोणी सांगितलं रिकामे धंदे करायचे इथे? तुला अभ्यास वगैरे नाही आहे का? चल लवकर इथून. बायांना काय चोंडकीपणा करायला पाहिजे फक्त. याच्या घरात तोंड घाल, त्याच्या घरात तोंड घाल. स्वतःचं नाही पाहत पहिले काय आहे तर. लोकांच्या घरात तोंड घालायला पाहिजे फक्त यांना.
हो मम्मी, चल चल.
चल लवकर ये आतमध्ये.
हो मम्मी, हो. आतू, काही सांगू नको प्लीज.
सांग बाई, लहान झाली का बाई या श्वेताची? हा, लहान झाली काय? काय चुकीचं वळण लावलं पोरीले, काय चुकीचं वळण लावलं? काही लाज वाटते का या बाईले? हा, काय म्हणते बाबाले? बुडा म्हणते, बुडा. म्हणजे सांग, मागं आम्हाला शिव्या देते. काय म्हणते तुमची बहीण म्हणते फोन नाही करत म्हणते. अव, तू तरी कधी फोन करते का म्हणा आम्हाले? निरा घर अंगण आहे मुंबई पुणा. कधीतरी आली का माया घरी? कधीतरी फोन केला काय? कधीतरी ननदचा मान ननदले दिला का म्हणा ती? चालली मोठी अन स्वतःच्या माहेरात जात, स्वतःच्या माहेरात मोठी मान घेते ही श्वेता. हा, अन पोरले जायचे की वळण लावून राहिली. काय तर म्हणते पिंकी लाडाची आहे म्हणते. म्हणजे सांग, त्या पोरीच्या मनात आमच्याबद्दल काय काय भावना निर्माण करून राहिली हे. काही लाज वाटते का इले? अशा म्हणजे पोरगी विचारीन का आम्हाला मोठी झाल्यावर? तिच्या मनात तर हेच बसून जाईन ना पक्क की फक्त आपली मायच चांगली आहे, हां, बाकी सगळं खराबच आहे. बबिता व, अ बबिता. हा माय सारिका ताई, एकट्याच बसले, झालं काय चहा पाणी? हो माय शांता वहिनी, या ना या. चहा पाणी झालं, नाश्ताही झाला, या बसा. हो काय, मी तुम्हाला चहा घ्यायला बोलावले आलती. म्हटलं, सारिकाबाई म्हणत की माया पोरीची पेपर आहे वहिनी, मी लवकरच चालली. आणि तुमचे भाऊ म्हणत की मग बोलावतो तिले, हा, चहाले बोलावतो, नाही तर चालली जाईन माई बहीण. म्हणून आली माई बाई, लगबगीनं आली. चला ना चहा घ्यायले. <laughs> हो वहिनी, येतो ना. तुम्ही नसते आले की नाही बोलायले, तरी आलीच असती मी दादाची भेट घ्यायला. बरेच दिवस झाले दादाची नाही भेटच नाही ना. हो, त्यासाठीच आली मग मी. चला मग. बबिता कुठे गेली तर? वहिनी आहेत ना, वहिनी स्वयंपाक करत असतील नाही तर. असं काय? <laughs> काय मग लाईनी भाऊजाई बोलली की नाही तुमच्या संग? कशाचं काय हो वहिनी, ते बोलते काय, बोलतच नाही. मी नाही बोलली बाई. आता पोरगी मायावर बसत होती म्हटलं तर पोरीला घेऊन चालली गेली. जाऊ द्या, नाही बोलत तर नाही बोलत. आम्ही बोलतो ना, बस झालं. तिचं काय घेऊन खाल्लं ते जर नाही बोलली तर कोणतं अडते तुमचं गाड तिच्यापासून? नाही, अडत तर नाहीच वहिनी माय, काहीच अडत नाही. पण वाटते मनाले की भावाच्या घरी दोन दिवस आलं तर भावजाईनं वरवर कराव.
हो, ते बरोबर आहे म्हणा तुमचं, तुमचं काहीच नाही चुकलं. पण आता स्वभावाला औषध नसते ना सारिका बाई, काय करता आता? स्वभाव तसा आहे तिचा तर. हेक्कड स्वभाव आहे, हेक्कड. सगळे होतात सारखी, सगळे होतात, फक्त मला टाइम नाही आहे. माझ्या पोरीचे पेपर आहेत की नाही, म्हणून मला जा लागते. मग माहित नाही काय कशी सरळ केली होती तर डबल तिला माज आला आता, डबल ती सत्य उतरावं लागते आता. आता आहेच ना रसाई, रसाईले मग ते आहे मी आहे. <laughs> राहू द्या माय बाई, काऊन आमच्या जाऊबाई त्रास देता तुम्ही? आहेच त्या लायकीच्या, म्हणून तुम्हाला त्रास द्या लागते. तुम्ही पहिले सरळ एका लाईन न चाला, मग काय त्रास देऊ आम्ही? पण तुम्ही वाकडा तिकडा चालता ना, म्हणून तुम्हाला डबल येऊन रांगेत बसावं लागते. काय माय बाई, बबिता ये ना मग बाहेर, झालाच नाही का त्या स्वयंपाक?
ओ my Shantabai, <laughs> तुमचा आवाज आला बाई मले, पण मी भाजीले फोडणी देऊन राहिली होती. म्हटलं आता कधी गेलं तर भाजी जळून जाईन, म्हणून भाजीले फोडणी देणं झाल्यावर आली. या ना, बसा ना, घ्या ना चहा, चहा करतो, नाश्ता करा.
नाही हो माय, मी नाश्ता करायला नाही आली. मी सारिका बाईले घ्यायला आली, चहा घ्यायला, चहा घ्यायला बोलवायला आली. चाल ना, तू चालतं काय?
नाही हो शांताबाई, मी काय रे येऊ, मी काय पाहुणी नो काय? यायलेच घेऊन जा नणंद बाईले, मी नाही येत.
बरं, मग पाहुणे बाईलेच घेऊन जातो. हा.
हो बाई, घेऊन जा ना.
चला ना वहिनी तुम्ही बी. हा, स्वयंपाक लय राहिला काय?
हो ना, पोळ्या राहिल्या करायच्या, मामाची भाकर राहिली, फक्त वरण भात केला आणि भाजी केली. वरण भात आम्ही करतही नसतो, त्याशिवाय त्या लावते मग तिला खा वाटला तर. पण आता तुम्ही आल्या ना म्हणून वरण भात लाव तुमचे भाऊ म्हणत, आणि त्यानं गुलाबजामुनचं पाकिट आणलं आणि थोडेसे भजे काढीन म्हटलं.
काय रे वहिनी एवढं करत बसल्या घाईत घाई? आता येतोच ना मी, 2 महिने हाव तुमच्या घरी, आता टेन्शन नका घेऊ तुम्ही. रसाई तुमच्याच कडे आहे 2 महिने आता.
या ना माय, तो तुमचा हक्कच आहे, पण आता याला तर आता खाऊन जा ना. हा, काय होते आता खाल्लं तर? असं काही जरुरी आहे का की उन्हाळ्यातच खाल्लं पाहिजे? भावाच्या घरचा पाहुणचार आता याला ना, एवढ्या दुरून आल्या ना.
हो, खरंच आहे सारिका बाई, मी करत होती तुम्हाला आता, पण तुम्ही थांबतच नाही ना.
नाही हो वहिनी, आता काही नका करू. आता येईन ना मी उन्हाळ्यात, तेव्हा करजा. चला, तुमच्या घरात चहा पितो ना, शांताराम भाऊची भेटी येतो. लई दिवस झाले भेट नाही शांताराम भाऊची आणि माई.
हो, चला.
का गं ए गार्गी, नालायक, काय सांगत होती ग तू त्या सारिकाला? काय सांगत होती तू तिला? हा? मम्मी, काही नाही मम्मी, मी काहीच नाही सांगितलं आत्याला.
खोटी बोलते माझ्यासोबत, खोटी बोलते. मी माझ्या दोन्ही कानाने ऐकलं म्हटलं. ती तुला काय विचारत होती ना, तुझी मम्मी काय स्वयंपाक करते ग, आणि तुम्ही बाहेर जाता का ग जेवायला, तुझी मम्मी काय बोलते ग, है ना? विचारलं ना तिने तुला असं?
नाही मम्मी, म्हणजे नाही, आत्याने फक्त इतकंच विचारलं की मग तुम्ही घरी स्वयंपाक करते मम्मी का बाहेर जाते जेवायला?
अच्छा, म्हणजे माझ्या पोरीकडून सगळी माहिती काढते आहे ना ती शायनी माझी. हा, काय करते मी, काय नाही करत. तुला काय करावं लागते का म्हणा? तू देते का म्हणा आम्हाला पैसे? तू का बरं तोंड नाही फोडलं तिचं? हे बघ गार्गी, तू माझी मुलगी आहे म्हटलं, बिंदास बोलायचं. आता जर डबल काही विचारलं ना त्या सारिकाने, डायरेक्ट तोंड फोडायचं तिचं. डायरेक्ट म्हणायचं तिला, तुला काय करायचं आहे म्हणा, आम्ही कुठे पण जाऊ म्हणा जेवायला, तू देते का म्हणा आम्हाला पैसे?
पण मम्मी, ही चुकीचं आहे ना, मोठ्यांशी असं बोलत नसतात ना लहान पोरांनी.
आता हे कोणी शिकवलं तुला असं? हे बघ गार्गी, मोठे जर असे आगाऊ असले ना, त्यांचं तोंड तिथंच फोडायचं, समजलं ना? ती आगाऊपणा करते ना, मग कशाला तिची हेगी करायची? तिचं तोंड फोडायचं.
मला कळत नाही नेमकं मी कोणाचं ऐकू. मम्मी म्हणते मोठ्यांचा कधीच आदर नाही करायचा, त्यांचं तोंड फोडायचं. आता आत्या म्हणत होती की लहान मुलांनी मोठ्यांशी चांगलं वागायचं. पप्पा म्हणतात लहान पोरांनी कोणाच्या मधात पडायचं नाही. मी करू तर काय करू? हे गॉड, देवा, माझी मदत कर. मी कोणाचं ऐकू? मम्मीचं ऐकू का पप्पाचं ऐकू का आत्याचं ऐकू? मी नेमकं करू तर काय करू?
काय बडबड करताय?
मम्मी, मी कोणाचं ऐकू? तू अशी म्हणते, पप्पा वेगळं म्हणतात, आत्या वेगळं म्हणते.
हे बघ गार्गी, तू माझी पोरगी आहे म्हटलं, तू माझ्याच म्हटलं ऐकायचं, समजलं ना? आता याच्यानंतर त्या बुड्याशी काहीच, त्या बुड्याशी बोलायचं पण नाही. त्या बुड्याने किती पण आवाज दिला तर ते जायचं नाही. नालायक आहे तो बुडा. त्या पिंकीचा लाड करते, तुझा करते का? त्याला एकच नात गोड आहे फक्त आणि एकच सून गोड आहे. आपण तर सावध सावधायचं.
मम्मी, आबाजीला बुडा नको म्हणू ना.
चालली मोठी आबाजीची लाडकी नात. हा, त्या आबाला आहे का तुझी कदर? काय ना दिवस पिंकी, अ my Pinky, Pinky, a my Pinky असं करतच ते. कधी ते तोंडात आलं का तुझं नाव? कधी म्हणते का तो, गार्गी बेटा इकडे ये, इकडे ये गारू? कधी म्हणते तुला प्रेमाने? देते तुला आवाज कधी तो?
नाही ग मम्मी, आबाजी मला बाई म्हणतात. बाई इकडे ये, बाई पाणी आण. तुला माहित आहे, त्या दिवशी मी आबाजीला म्हटलं, आबाजी, आबाजी, तुम्हाला चहा प्यायचा का? आबाजी म्हणत हो. मग मोठी आई घरी नव्हती. मग म्हटलं, आबाजी, मी चहा करू काय? तर आबाजी मला म्हणत, नाही बेटा, नाही बाई, तू लहान आहे, पिंकी दिदी आली की करीन. मग पिंकी दिदी आली तर पिंकी दिदीने आबाजीला चहा करून दिला होता. माहित आहे तुला, आबाजी मला काम पण नाही सांगत.
अच्छा, हो का? मग एक काम कर ना, त्या आबाजीचे जेवढे गुणगान करते त्या आबाजी जवळच राहतो, ठीक आहे ना? आता मी चालली पप्पासोबत मुंबईला, तू अजिबात मुंबईला यायचं नाही आमच्यासोबत.
हो, चालेल मम्मी मला. मग तसं पण मला इथे खूप करमते.
अरे देवा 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 देवा, फुटलं रे बापा माया नशीब. शेवटी एक काठी खानदानावरच गेली. म्हणतात ना, जशी खान तशी माती. हा, शेवटी किती काही चांगलं वागवा हिला, किती केवळ लावण्याचा प्रयत्न करा, शेवटी इकडेच मरते ते. बापासारखीच आहे का ग ते? बापाला इथेच करमते आणि तुला इथेच करमते काय, एवढं मोठं सिटी सोडून?
हो मम्मी, इथे छान आहे मस्त वातावरण, मला आवडते. हे लोक आपलेच तर आहे ग मम्मी. यांच्या बोलण्यात वागण्यात किती आपलेपण आहे. तर मुंबईला कोण आहे आपलं? कोणीच नाही. आणि किती नसाने लोक आहेत ते. थोडंसं काही केलं तर बातच भांडायला येतात तुझ्यासोबत. इथे तर आम्ही किती दांगडं करते, किती त्रास देते मोठ्या आईला, पण मोठी आई माझ्या अंगावर कधीच नाही खकावत. उलट मोठी आई माझे सगळे लाड पुरवते. मी जे म्हटलं ते देते मला मोठी आई आणि मोठे बाबा.
अरे देवा देवा देवा, माझ्या पोरीला बिघडवलं यांनी, माझ्या पोरीला बिघडवलं, माझ्या पोरीला माझ्यापासून हिसकावून घेतले या मेल्यांनी.